एकीकडे विधिमंडळाचं अधिवेशन, गंभीर चर्चा, शेतकऱ्यांचे प्रश्न आणि दुसरीकडे मंत्री महोदयांच्या मोबाईलवर रमीचा डाव. माणिकराव कोकाटे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते आणि कृषी मंत्री यांनी सभागृहात लक्षवेधी चालू असताना मोबाईलवर ऑनलाईन रमी खेळत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. सोशल मीडियावर हा व्हिडिओ पाहता पाहता वणव्यासारखा पसरला आणि कोकाटेंवर टीकेची झोड उठली. पण हा सगळा गोंधळ फक्त रमी पुरताच मर्यादित नाहीये. कोकाटेंनी या आधी केलेलं एक वादग्रस्त वक्तव्य आणि आता त्यावर स्पष्टीकरण देताना पुन्हा केलेलं नवं वक्तव्य यामुळे हा वाद आणखीनच चिघळलाय. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. सभागृहात शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले जात असताना माणिकराव कोकाटे आपल्या बाकावर बसून मोबाईलवर रमी खेळत होते असा आरोप आहे. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर विरोधकांनी आणि शेतकऱ्यांनी कोकाटेंवर जोरदार टीका केली. मंत्री महोदय, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे की पत्त्यांचा डाव मांडायचा असा सवाल उपस्थित झाला. काहींनी तर थेट त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली, पण कोकाटे काही मागे हटणारे नाहीत. त्यांनी 22 जुलै रोजी नाशिक येथे पत्रकार परिषद घेतली आणि सर्व आरोप फेटाळले. मी रमी खेळत नव्हतो, फक्त मोबाईल पाहत होतो असं त्यांनी स्पष्ट केलं. पण हा खुलासा करताना त्यांनी पुन्हा एक असं वक्तव्य केलं ज्याने सगळ्यांचं लक्ष वेधलं आणि नव्या वादाला तोंड फोडलं. कोकाटेंचं आधीच एक वक्तव्य शेतकऱ्यांमध्ये चांगलंच खटकलं होतं. हल्ली भिकारी ही 1 रुपया घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा दिला असं ते म्हणाले होते. या वक्तव्याने शेतकऱ्यांचा संताप ओढवून घेतला. राज्यभरात आंदोलनं झाली, टीका झाली, शेतकरी रस्त्यावर उतरले आणि कोकाटेंना माफी मागावी लागली. पण आता रमीच्या वादावर स्पष्टीकरण देताना त्यांनी पुन्हा एक वादग्रस्त वक्तव्य केलं. शासन शेतकऱ्यांकडून 1 रुपया घेतं, पण शेतकऱ्यांना 1 रुपया देत नाही, म्हणजे भिकारी कोण? शासन भिकारी आहे, शेतकरी नाही असं ते म्हणाले. हे ऐकून सगळ्यांच्याच भुवया पुन्हा उंचावल्या. एवढंच नाही तर त्यांनी पुढे सांगितलं की 1 रुपयाच्या पीक विमा योजनेचा गैरवापर झाला. माझ्याच कार्यकाळात 5.5 लाख बोगस अर्ज आले, पण आम्ही ते रद्द केले आणि नव्या घोषणा केल्या. कोकाटेंच्या या नव्या वक्तव्याने खुद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही नाराजी व्यक्त करावी लागली. असं वक्तव्य कोणी मंत्र्याने करणं चुकीचं आहे. पीक विम्याबाबत चुकीची माहिती पसरवली गेली असं फडणवीस म्हणाले. आता शेतकऱ्यांचा राग तर वाढलाच, पण सोशल मीडियावरही कोकाटेंच्या वक्तव्याची चांगलीच चर्चा सुरू झाली. काहींनी त्यांच्या वक्तव्याचं समर्थन केलं तर काहींनी याला शेतकऱ्यांचा अपमान ठरवलं. एक नेटकरी म्हणाला, मंत्री महोदय, शेतकऱ्यांना भिकारी म्हणायचं आणि आता शासनालाच भिकारी ठरवलं, मग यातून नक्की सिद्ध झालं काय? दुसरीकडे काहींनी कोकाटेंच्या पीक विमा योजनेच्या गैरवापरावर केलेल्या कारवाईचं कौतुकही केलं. खरं तर कोकाटे यांनी उल्लेखलेली 1 रुपयाची पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाची आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कमी खर्चात पिकाचं नुकसान भरपाई मिळते. पण कोकाटेंच्या म्हणण्यानुसार या योजनेचा गैरवापर करून अनेकांनी बोगस अर्ज केले, यामुळे सरकारला लाखो रुपये गमवावे लागले.
कोकाटे म्हणतात, आम्ही हे बोगस अर्ज रद्द केले आणि नव्या उपाययोजना केल्या. माणिकराव कोकाटे यांचा हा वाद इथेच थांबणार की आणखी पुढे जाणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. एकीकडे रमीच्या व्हिडिओमुळे त्यांच्या जबाबदारीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. एकीकडे रमीच्या व्हिडिओमुळे त्यांच्या जबाबदारीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले, तर दुसरीकडे त्यांच्या वक्तव्याने शेतकऱ्यांचा राग पुन्हा भडकला आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनीही त्यांच्या वक्तव्यावर नाराजी व्यक्त केली आहे. आता प्रश्न असा आहे की कोकाटे यांचं वक्तव्य त्यांच्या राजकीय कारकिर्दीला धक्का देणार का, की हा वादही काही दिवसांनी शांत होईल? सोशल मीडियावर चर्चा तर सुरूच आहे, पण यातून शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणार का हा खरा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं, कोकाटेंचं वक्तव्य खरंच शेतकऱ्यांचा अपमान करणं आहे का, की त्यांनी गैरवापरावर बोट ठेवून योग्यच मुद्दा मांडला? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.